नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर इथे हे गाडी चालवत आहेत, नवन्या पाठीमागे बसली, ती जास्ती वेळ पाठीमागे बसत नाही, तसंही थोड्या वेळात पुढे येईल. आणि आज आहे रविवार, तर आम्ही बाहेर चाललो आहे. तर आजचा जो व्लॉग आहे तो शेवटपर्यंत नक्की पाहत, कारण आज मी तुम्हाला आमचं नवीन घर दाखवणार आहे. तिथं थोडं काम करून घ्यायचं आहे, त्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि यांना सुट्टी रविवारचीच असते, त्यामुळे जास्ती टाईम आम्हाला रविवारचाच मिळतो. उद्या आहे शिवजयंती, तर बाहेर सगळी त्याचीच तयारी चालू आहे. आणि का माहिती आज आम्हाला इथूनच का ट्रॅफिक लागलं, शक्यतो इथून कधीच ट्रॅफिक आम्हाला लागत नाही, पण आज कसं काय लागलं काय माहिती. आणि नवन्या इथे माझ्या मागे लागली होती, मम्मी व्हिडिओमध्ये मी दिसत नाही आहे, मी दिसत नाही, म्हणून थोडासा कॅमेरा तिच्याकडे केला. आणि बाहेर जी उद्या जी शिवजयंती आहे त्याची छान अशी तयारी चालू आहे. तर हे जे केशरी झेंडे वगैरे आहेत ते त्याचेच आहेत. आणि हा जो पूल आहे याच्यातनं मला जे पावसाळ्याचे दिवस असतात तेव्हा जायला फार आवडतं, कारण मस्त असं ढग आलेलं असतं आणि भारी वाटतं मला इथून तेव्हा जायला. पण आज मला खूप त्रास होत होता, कारण बाहेर ऊन आहे आणि मी लेन्स लावला तर डोळ्यांना त्यामुळे खूप त्रास होत होता. तर ही आहे आमची सोसायटी जिथे आमचा फ्लॅट आहे. तर काम अजून पूर्ण असं झालेलं नाही आहे, पण लवकरच सगळं जे काम आहे ते पूर्ण होईल अशी आशा आहे. बघूयात कसं काय होतं, कारण आमचा तरी प्लॅन आहे की पुढच्या महिन्यापर्यंत सगळं काम करून पूजा वगैरे करून शिफ्ट व्हायचं. पाहूयात कसं होतं आहे ते. तसं बरंचसं काम झालं आहे, पण छोट्या मोठ्या गोष्टी राहिल्या आहेत. इथे कोणाच्या तरी वॉलपेपर आलेले आहेत, खूप सारे टेस्टिंगसाठी वगैरे आले असतील, एवढे एकदम कोण मागवणार आहे. तर तेच चालू आहे सगळ्यांचं. बरंचसं घराचे देखील फर्निचर वगैरे झालेले आहेत सगळ्यांचे. आणि हा जो समोरचा एरिया तुम्हाला दिसतोय तो वेटिंग एरिया बनवणार आहेत ते, तर त्याचंही अजून बरंचसं काम राहील आहे. होप सो की एक महिन्यात सगळं कंप्लीट होईल. आणि इथे आमची लिफ्ट आलेली आहे. तसं तर आम्ही इतके दिवस पायऱ्यांनीच जात होतो, पण आता लिफ्ट चालू झाली तर लिफ्टने जातो. लिफ्टचेही बरेचसे पेपर वगैरे काढायचे राहिलेत, <laughs> पण लोकं येता जाता ते थोडं थोडं काढतातच, कारण गेल्या वेळेस पूर्ण पॅक होती ही लिफ्ट पूर्ण, म्हणजे कागद कुठलेच निघाले नव्हते. ह्यावेळेस बऱ्याचशा ठिकाणचे दिसत होते काढलेले. तर हा जो पॅसेज आहे तो आमच्या फ्लॅटकडे जातो. तर इथे पॅसेजमध्ये बरीचशी जागा आहे, म्हणजे जोपर्यंत सगळे राहायला येत नाही तोपर्यंत नवन्याला इथेही थोडंफार खेळायला मिळेल छान असं. आणि व्हेंटिलेशनही खूप छान आहे. तर हा आहे आमचा फ्लॅट आणि हा आमच्या फ्लॅटचा मेन डोअर, हा आमचा हॉल.
फ्लॅट थोडासा छोटा आहे, थोडासा छोटा नाही म्हणता येणार, पण आमच्या तिघांसाठी अगदी सफिशियंट आहे, म्हणजे ओके तिघांच्या मानाने. पुढचं पुढे बघूयात कसं होतं, पण आत्ता तरी एकदम व्यवस्थित आहे. तर इथे हॉललाच लागून किचन आहे, तर किचनचंच काम करायचं आहे, किचन ट्रॉलीचं. पहिले आम्हाला किचन ट्रॉलीज बसवायच्या नव्हत्या, पण म्हटलं की त्याने स्पेस जी आहे ती थोडीशी मोकळी मिळेल, म्हणजे रॅक वगैरे राहणार नाही, म्हणून मग हे बोलले की चल ठीक आहे आपण किचन ट्रॉलीज बसवून घेऊयात, बाकीचं जास्ती फर्निचर करू न नाही करूयात म्हणून. हे इकडे टॉयलेट बाथरूम बेसिन आणि ही आहे बेडरूम. बेडरूमचंच मला थोडंसं टेन्शन आहे की जागा पुरते की नाही असं. आणि ही आमची मेन गॅलरी. याच्यात खूप साऱ्या गोष्टी करायची इच्छा आहे, बघूयात कसं काय आणि कितपत होतं आहे ते. आणि ह्या फ्लॅटचं सगळ्यात बेस्ट आणि मला आवडणारी गोष्ट म्हणजे हा व्ह्यू. मोबाईलच्या कॅमेऱ्याने एवढा असा व्यवस्थित दिसत नाही आहे, पण समोर छान डोंगर दिसत आहेत, विंडमिल म्हणजे आपल्या ज्या पवनचक्क्या आहेत त्यासुद्धा इथे बसून दिसत आहेत. तर पावसाळ्यात थंडीत इथे बसून चहा कॉफी प्यायला खूप मज्जा येणार आहे. तर ते सगळं इमॅजिन करून खूप छान वाटतं मला. हा व्ह्यूज ह्या अख्ख्या फ्लॅटमधला खूप आवडतो. बाकी बघूयात आता कसं होतं काय होतं आहे ते. तर बाकी तर आम्ही फर्निचर काही असं करणार नाही आहे खास, कारण आहेत घरात गोष्टी, तर आत्ता एवढी गरज नाही आहे लगेच फर्निचरची, कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत माझ्याकडे सगळ्याच जवळपास आणि चांगल्या कंडिशनमध्ये आहेत अजून, त्यामुळे आम्ही कुठलंही फर्निचर करून घेणार नाही आहोत. तर हॉलमध्येही बरीचशी जागा आहे. तर असा आहे आमचा छोटासा छानसा फ्लॅट. आणि हो, ही आहे आमची ड्राय बाल्कनी, युटिलिटी एरिया जे म्हणताल ते. तर इथेही व्यवस्थित स्पेस आहे. तर इथेही ब म्हणजे मला ग्रिल वगैरे करून घ्यायचं आहे सगळं, तर त्यासाठीच आम्ही आज आलेलो आहोत.
तर आपण दोन दिवसानंतर व्लॉग कंटिन्यू करतो, म्हणजे मी व्लॉगला सुरुवात रविवारी केली होती, त्यानंतर मी घर दाखवल्यानंतर व्लॉग कंटिन्यू केला नाही, कारण आम्हाला तिथे घरात म्हणजे जे घराची कामं करून घ्यायची होती, म्हणजे किचन ट्रॉली, ग्रिल वगैरे बाकीच्या काही गोष्टी, जे बेडरूमची जी डोर आहे, विंडो आहे, त्याला मॉस्किटो नेट लावून घ्यायचं आहे. तर ती सगळं माणसं येईपर्यंत त्यांच्याशी डिस्कस करेपर्यंत खूप सारा वेळ गेला. चार आम्हाला तिथेच वाजले, आम्ही जेवलो वगैरे नव्हतो. त्यानंतर तिथून निघून आम्ही जेवण वगैरे केलं. परत मला थोडीफार खरेदी करायची होती, तर पूर्ण जमली नाही, पण माझी साडी आणि यांचा ड्रेस म्हणजे यांना कुर्ता वगैरे घ्यायचा होता. हे जे बोलतायत की आपल्याला एक पंधरा तारखेपर्यंत सगळी कामं करून घ्यायची आहेत आणि मग पूजा वगैरे करायची, तर अचानक पूजेची तारीख वगैरे काढली तर सगळ्यात मोठा लेडीजचा प्रॉब्लेम होतो तो म्हणजे ब्लाऊजचा. तर मला एवढं पटकन कोणी ब्लाऊज शिवून देणार नाही, त्यामुळे मी यांना म्हटलं की आपण पहिली माझी साडी घेऊयात. तर साडी घ्यायला गेलो तर हे बोलले की मग त्यांचे आणि नवन्याचे कपडे देखील लगेच घेऊन टाकूयात, परत परत कशाला. तर मग मला एक सेम कलरच्या होते, ज्या कलरची माझी साडी आहे त्याच कलरचा यांचा कुर्ता आणि नवन्याचे पण.
आत्ता मी तुम्हाला ती साडी दाखवू शकत नाही, कारण मी ती पिको फॉलला आणि त्याचा ब्लाऊज देखील शिवायला टाकलाय. तर बघूत आता ते कधी भेटतं. ते आल्यानंतर मी साडी दाखवेल, पण यांचा कुर्ता दाखवते. आणि नवन्याचे कपडे आम्हाला तिथे जसे हवे तसे भेटलेच नाही, त्यामुळे आम्ही तिथे घेतले नाही. म्हटलं शनिवारी जायचंच आहे तर तेव्हा बघूयात. पण यांचा कुर्ता आहे, मी तो दाखवते तुम्हाला. चला, तर यांचा असा कुर्ता भेटलाय आणि जो असतो तो पायजमा. तर यांचा भेटलं मला जसं हवंय तसं, पण नवन्याचं भेटलं नाही माझ्या साडीसोबत मॅच होणारं, तर त्यामुळे तिचे राहिलेत आणि हे घेतलेले. त्यानंतर आपली तारीख बघूत पूजेची केव्हाची निघते ती, ती आली की मी तुम्हाला सांगेल. आणि अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, खूप साऱ्या धावपळ चालू आहे, त्यामुळे कालही म्हणजे सोमवारी व्लॉग करायला म्हणजे कंटिन्यू करायला जमलं नाही. आत्ता मला नवन्याला स्कूलला आणायला जायचं आहे, त्याआधी म्हटलं व्लॉगचा एंड करावा आणि थोडेसे अपडेट्स तुम्हाला द्यावेत. मग आम्ही खरेदी केल्यानंतर घरी गेलो आणि तिथून रात्री एक दहा वाजता आलो, त्याच्यामुळे व्लॉगला एंड करता आला नाही. काल दिवसभर बरीचशी कामं होते तर त्यात वेळ गेला. म्हटलं आज हे करून घेऊयात, नाहीतर व्लॉग माझा अपलोड करायचा तसाच राहतो आणि खूप उशिरा उशिरा व्लॉग येत राहतात त्यामुळं. तर अजून खूप सारी खरेदी करायची आणि मला खरेदी करायला प्रचंड आवडतं. आणि जे ते शॉपिंगवाले व्लॉग्स असतात तर तुम्ही पाहिलं असेल माझ्या चॅनलवर जास्ती करून तेच असतात, कारण मला स्वतःला दुसऱ्यांचे देखील बघायला ते जास्ती आवडतं शॉपिंगवाले, त्यामुळं मी स्वतःही करताना ते जास्ती करते. तर होईल हळूहळू आपल्या व्लॉगमध्ये देखील इम्प्रूव्हमेंट, बऱ्याचशा गोष्टी ॲड होतील त्यात, तर बघूयात कसं काय होतं ते. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे जे इंटरेस्टिंग छान असे व्लॉग आहेत तर त्यात कुठले चेंजेस हवेत हे देखील मला सांगा. ते आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.